हा पूर्ण फॉल बसवून झालेला आहे. तर अजिबात कुठेच घुडी नाहीये आणि कुठं झोळ पण पडलेलं नाही, हे बघा. नमस्कार, आनंदी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आजचा व्हिडिओ हा आहे की सोप्या पद्धतीने आणि पटापट फॉल बसवून कसा होईल. कारण फॉल बसवायच्या वेळी, हातशिलाई करायच्या वेळी ज्या वेळेस साड्या अशा खूप गुळगुळीत असतात, त्याचं जे कापड असतं साड्यांचं ते खूप सुळसुळीत असतं, एकदम असं व्यवस्थित बसत नाही. त्यावेळेस आपल्याला खूप प्रॉब्लेम येतो की फॉल बसवायला. मग तर तो फॉल कसा बसवायचा आणि काय काय वेळेला झोळ पडतो, साडी थोडीशी अशी मागे काय, ज्या वेळेला साडीला खालच्या साईडनी बॉर्डर असते त्यावेळेला त्या बॉर्डरमध्ये थोडंसं ती साडी अशी बॉर्डरमुळे बॉर्डरला टीप मारलेली असल्यामुळे थोडीशी आकडल्यासारखी होती आणि वरच्या साईडने झोळ पडतो. आणि ज्यावेळेस साडीला बॉर्डर वगैरे काहीच नसेल त्यावेळेस काही प्रॉब्लेम येत नाही की झोळ वगैरे पडायचा. पण ज्यावेळेस साडीचं कापड खूप गुळगुळीत आहे, म्हणजे खूप सॉफ्ट आहे वगैरे, आपल्या डेली यूजच्या जशा साड्या असतात तर त्या साड्यांना फॉल बसवायला खूप प्रॉब्लेम येतो. तर मग त्या साड्यांना फॉल बसवायला काय ट्रिक यूज करायची आणि आपला जो साडीचा फॉल आहे तो व्यवस्थित बसेल, पूर्ण प्लेन बसेल आणि अजिबात असं मध्ये झोळ पडणार नाही किंवा थोडासा मागे पुढे होईल, काय होईल, अजिबात असं काही होणार नाही. तर हे याची आज आपण एक छोटीशी आणि सोपी ट्रिक पाहणार आहोत की आपल्या रोजच्या डेली यूजच्या साड्यांना फॉल कसा बसवायचा. तर हे मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि हां, जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, त्यासोबत बेल आयकॉन पण दाबा. तर चला मग मी दाखवते तुम्हाला की फॉल कसा बसवायचा ते, न एक पण झोळ पडता गुढी पडता. तर व्हिडिओला सुरुवात करूया. पाहू शकता या पद्धतीची साडी आहे, खूप असं सॉफ्ट आहे आणि हे खूप असं म्हणजे कापड एकदम सुळसुळीत आहे याचं, तर ते व्यवस्थित बसत नाही. तर मग काय करते मी, हे खालच्या साईडनी याला फॉल जोडून घेतलेला आहे, म्हणजे शिवून घेतलेला आहे. पिकोचा दाब लावून, हे पिकोचं फूट लावून मी हे शिवून घेतलेलं आहे. तर आता याला फॉल मला लावायचा आहे. तर मग मी काय करते, पाटावर वगैरे बऱ्याच बायका काय का पाटावर वगैरे ज्याला जसं सोपं पडतं तसं लावतात समजा, पण मी तसं काही करत नाही, पाटावर वगैरे लावत नाही. तर मग आता ज्यावेळेस हा फॉल असा लावायचा असतो, बऱ्याच ना असं पण येतो लावता, ते ज्याचं त्याचा प्रत्येकाच्या ह्याच्यानुसार असतं, सवयीनुसार की कसा लावायचा ते, पण मला तसं नाही येत लावायला. मी असं टाकते, मशीनवरतीच लावते. म्हणजे मशीनवर काय होतं, खालचं जे प्लायवूड असतं त्याच्यामुळे सुई पटापट निघते बाहेर आणि फॉलची जी हातशिलाई जी आहे ती एकदम बारीक आणि चांगली येते. म्हणजे वरच्या साईडनी आपल्याला जशी पाहिजे तशी ठेवता येते अशी हातशिलाई.
वरून जर छोटी पाहिजे असेल छोटी मोठी, ते आपल्या आपल्या आवडीनुसार आपल्याला ठेवता येते आणि फिनिशिंगमध्ये छान दिसतो फॉल. तर मग ह्याला काय ट्रिक वापरायची की हे आता बऱ्याच वेळेस काय होतं, ही साडी अशी कधी इकडे सरकते पण ते लक्षात येत नाही, मग इकडे सरकते, त्यावेळेला काय करायचं तर हे व्यवस्थित असं सुरुवातीला अंथरून म्हणजे फॉल घ्यायचा मशीनवरती आणि हे जे आहे एक साईड ती फोल्ड करायची, थोडीशी फोल्ड करून ते शिवताना तर शिवतो समजा, हे असे दोरे वगैरे आले असतील तर ते कट करून घ्यायचे आणि या साईडनी व्यवस्थित असं याला हे असं फोल्ड करून घ्यायचं. आणि थोडंसं साडी जी आहे ना ही अशी ओढून पाहायची, इथं ओढून पाहायची, कुठं ओढल्या सरळ जर खेचल्या जात नसेल, आता समजा ह्या साईडला ओढली तर ही अशी खेचल्या जाती, या साईडला ओढली तर खेचल्या जाती, मग ही साडी इकडे तिकडे सुरुवातीला इथंच जर सुरुवातीला जर झाली इकडे तिकडे तर ती मग परत पुढे सगळीकडेच झोळ पडतो. तर मग हे व्यवस्थित असं करून घेतलं की हे असं करून घ्यायचं आणि खेचून बघायची साडी कुठं खेचतीये का, इथून इथं नाही खेचते, मग ते बरोबर आपलं इथल्या इथं बस बरोबर आहे ते. मग ह्याला काय करायचं, ह्या अशा ज्या पिना असतात टाचण्या वगैरे, तर ह्या अशा पिना इथं लावून घ्यायच्या, अशी पिन इथं एक लावून घ्यायची, म्हणजे काय होणार ते होईल की आपली साडी जी सुरुवातीलाच व्यवस्थित बसेल आणि सरकणार नाही साडी. तर या पद्धतीनं हे बघा, हे आता काय करणार आहे मी, याला ना अशा टाचण्या लावून घेते थोड्या थोड्या अंतरावरती. आणि खालून पण आपल्या हाताला स्पर्श केला की कळतं की बाबा समजा आता ही तरी थोडीशी ट्रान्सपरंट आहे म्हणून इथं थोडंसं फॉलची ही लायनिंग दिसतीये, पण काय होतं वरच्या साईडने हाताला स्पर्श केलं की जाणवतं, जी फॉलची फोल्ड केलेली साईड असते तर ती लगेच लक्षात येते की कुठे आहे ती. त्याच्यामुळे असं नाही होत की फॉलवर हातशिलाई येणार नाही वगैरे, असं अजिबात होत नाही. आणि हे जे आहे तर हे जे सुरुवातीचा भाग आहे ते मशीनच्या दाब असतो ना तर तिथं घालायचा, म्हणजे काय होतं की व्यवस्थित हे पाहू शकतो असं या प्रकारे मशीनच्या दाबच्या इथं घालायचं, म्हणजे हे साडी अजिबात सरकत नाही, किती जरी इकडून अशी हे झाली तरी इथं राहते, म्हणजे याच्या पुढं आपल्याला व्यवस्थित करता येईल ते टाचण्या जे आपण पिना लावून घेणार आहोत ना तर त्या पिना व्यवस्थित लावता येतील. हे या पद्धतीनं आता मी याला थोड्या अंतरावरती टाचण्या लावून घेते, म्हणजे काय होईल की पटापट हात शिलाई करता येईल, सरकणार नाही. ही तर ट्रिक आहेच आहे, सोपीच ट्रिक, त्याच्यात काही हेच नाही, सगळीकडे टाचण्या लावून घ्यायच्या. पण याच्यासोबतच अजून काय करता येईल, समजा तुमच्याकडे अशा टाचण्या नाही आहेत तर मग काय करायचं, तर हे एखादं हेवी, आता समजा मोबाईल तर आपल्या जवळ असतोच, तर मोबाईल इथं ठेवू शकता तुम्ही आणि इथून इथपर्यंत घेऊ शकता, मग ही साडी इकडे सरकवायची. किंवा असं हेवी जर काही असेल तुमच्याकडं छोटंसं वगैरे तर हे जरी असं ठेवलं तरी अजिबात साडी सरकत नाही, व्यवस्थित एकदम आपल्याला पाहिजे तशी हातशिलाई होते. तर आता मी हातशिलाई करून दाखवते.
हे पाहू शकता तर तुम्ही. आणि शक्यतो सुई काय करायचं, जास्त मोठी नाही सुई घ्यायची, फॉल बसवायला ना सुई येते छोटी वापरायची, म्हणजे काय होतं सुई पटापट निघते बाहेर आणि आतमध्ये जाते पण, आणि हे जे टोक पण चांगलं असलं पाहिजे. तर आता हे इथून धागा बाहेर आलेला आहे, तर मग अशा वेळेला काय लगेचच तिथूनच हे करायचं, आतमध्ये घालायचं जवळच साडीच्या, आणि तिथून पुन्हा वरती काढायचं थोड्या अंतरावरती, जेवढ्या डिस्टन्सवरती फॉल आपण लावतो, हातशिलाई करतो तेवढ्या याच्यावरती या पद्धतीनं पाहू शकता. अजून दाखवते, हे असं करायचं, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही ही हातशिलाई करू शकता. आणि या पद्धतीनं काय होतं, हे पिना लावल्या असल्यामुळे सपोर्ट पण भेटतो आणि आपली जी हातशिलाई आहे ना ती पटापट होते, वेळ लागत नाही आणि फिनिशिंगमध्ये चांगला फॉल. आणि दोरा ओढताना ना इथं पण लक्ष ठेवायचं, काय होतं बऱ्याच वेळेस इथं गाठ बसते आणि मग परत ते तेवढा दोरा तोडावा लागतो. आणि हे असं करायचं म्हणजे जर साडी कुठं खेचली असेल किंवा दोरा ओढला गेला असेल तर म्हणजे ते नंतर गोळा नाही होणार साडी. तर या पद्धतीनं पूर्ण हातशिलाई करून घ्यायची. बघा हे हातशिलाई दिसत पण नाहीये, हे कुठं टाके धागा घेतलेला आहे ह्याचा वरून खाली वगैरे, ते अजिबात दिसत नाही. म्हणजे काय होतं, वरच्या साईडनी जर आपण फॉल बसवला ना तर तो वरच्या साईडचा फॉलचा जो म्हणजे धागा जो आहे तो आपला जे हातशिलाईचा, तर तो धागा अजिबात म्हणजे दिसत नाही. आपल्याला लक्षात येतं की आपण किती म्हणजे मोठा घेतोय का छोटा घेतोय हे याच्यावरून लक्षात येतं. त्यामुळं या पद्धतीनं फॉल बसवायचा. आणि हे दोरा ओढताना पण कायम इथं लक्ष ठेवायचं, म्हणजे काय होतं ते गाठ बसली का मग पूर्ण दोरा तोडावा लागतो. आणि पूर्ण एक तर दोरा आपण मोठा, हातशिलाई मोठी असल्यामुळं थोडासा मोठा घेतलेला असतो, मग ते दोरा पूर्ण तोडावा लागतो. आता हे इथपर्यंत झालं, मग आता हे मशीनचं इथपर्यंतच आहे, तर मग हे काय करायचं, हे काढायचं आपण. हे मशीनच्या दाबखाली जी साडी घातली होती ती अशी सरकवायची इकडे. आणि ह्या पिनांचं पण आपल्या इकडचं काम झालं होतं या टाचण्यांचं, तर हे टाचण्या लावून दाखवलं तुम्हाला. तर आता टाचणी न लावता पण दाखवते. काय काय वेळेला कंटाळा येतो की टाचणी लावायची मग परत ते काढायची, तर मग आता हे परत मशीनचा दाब असतो त्या दाबखाली साडी घालायची आणि मग त्याच्यानंतर हे इथं व्यवस्थित असं करून घ्यायचं, झोळ नाही पडला पाहिजे आणि फॉल पण आपला फोल्ड नाही झाला पाहिजे. आणि जे हे वेट किंवा मोबाईल पण ठेवू शकता, या पद्धतीनं असं सेट करून घ्यायचं आणि पटापट हातशिलाई करून घ्यायची. लई झालं 5-7 मिनिट लागतात या हातशिलाईला या पद्धतीनं जर तुम्ही केलं तर.
आणि कसं एकदा सवय झाली की मग ते पटापट होतं. या पद्धतीनं मी आता पूर्ण हात शिलाई करून घेते. हा पूर्ण फॉल बसवून झालेला आहे. तर अजिबात कुठेच घुडी नाहीये आणि कुठं झोळ पण पडलेलं नाही. हे बघा या पद्धतीनं. तुम्हाला जर मी सांगितलेली ही ट्रिक आवडली असेल किंवा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या टेलर मैत्रिणी किंवा तुमच्या कोणाला गरज पडत असेल तर ह्या ट्रिकची तर त्यांना व्हिडिओ पण शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.